जाण्यासाठी नियमित बस सेवा उपलब्ध आहेत. श्री दत्त धाम हे एक जागरूक तीर्थक्षेत्र असून तिथल्या चराचरात साक्षात श्री दत्तगुरूंचे वास आपल्याला लाभते. मंदिराचा आवारा हा मोठा आणि मन प्रसन्न करणारा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्येच आपल्याला दत्तगुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन घेता येते. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला सामूहिक गुरुचरित्र पारायण स्थान लाभते. देशाच्या विविध भागामधून अनेक लोक या ठिकाणी येऊन गुरुचरित्र पठण करत असतात. या ठिकाणी येऊन गुरुचरित्र पारायण करण्यास विशेष महत्त्व आहे, कारण या ठिकाणाच्या मध्यभागी जो औदुंबर वृक्ष आहे त्यामध्ये श्री दत्त गुरूंचा वास आहे व दत्तगुरूंच्या कृपेने इथल्या सर्व भक्तांचे गुरुचरित्र पारायण यशस्वी होते असे व्याख्यायिका आहे. या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास शारीरिक व्याधांचे विरसन होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. सामूहिक गुरुचरित्र पारायण स्थानाला भेट देऊन आम्ही पोहोचलो भीमा मर्जन नदीच्या संगम स्थानाकडे. असे म्हणतात, आयुष्यात एकदा तरी या संगम स्थानामध्ये स्नान करावे. श्री दत्त गुरूंचे दुसरे पूर्वावतार म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती यांनी तेराव्या शतकाच्या सुमारास गाणगापुरात बावीस ते तेवीस वर्ष वास्तव केले. या काळात नरसिंह सरस्वती अर्थातच साक्षात श्री